Welcome to Dhanesh Deepali YouTube channel. आज नवीनच काय व्लॉग करत आहे आपण. बरेच दिवसांनी व्हिडिओ वगैरे टाकलेले नाही, म्हटलं आज जरा बाहेर फिरायला आलेलं. आम्ही असं एक ठिकाणी आलेलो आहे, सगळ्यांना आवडतंय राव. कुठल्या ठिकाणी आले सांग पटापट.
सागर विहार.
सागर विहार, मुंबई वाशीमध्ये ना सागर विहारला फिरायला आलेलं आहे.
समुद्र आहे आमच्या समोर.
मागचं लोकेशन आम्ही तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो आता. बघू शकता तुम्ही, एक नंबर भारी वाटतंय. आणि खाली जरा असं शेवाळ वगैरे आहे, जपून व्यवस्थितपणे. थोडंसं पुढं जाऊया, पाऊस झालाय, पाणी वगैरे जवळ आहे, बघू शकता तुम्ही मित्रांनो. आता मी तुम्हाला पुढचं दाखवतो. इकडून सुरुवात होतोय समुद्र, बघू शकता तुम्ही केवढं विशाल समुद्र आहे. इकडं बघू शकता सगळीकडं पुढं सगळं असं काहीच गाव वगैरे नाही, काही नाही. बघू शकता तुम्ही इकडे दीपू उभारलेलं आहे, बघू शकता. दीपू, कसं वाटतंय तुला?
छान वाटतं एकदम मोकळं. मस्त समुद्र आहे पुढे.
एकदम मोकळा असं तुला वाटतं का तू मुंबईमध्ये आहेस असं फील होतो का?
नाही होत.
काय वाटतं, कुठं आहेस असं वाटतंय तुला?
छान वाटतं, एकांत असं वाटतं की <laughs> म्हणजे एकदम शांतता, इथे दुसरं कोणीच नाही असं, गाव वगैरे शेजारी.
असं गावा होय ना? बघू शकता तुम्ही इथं नाव वगैरे आहे, बघू शकता. जवळून बघा तुम्ही, कसं आहे की जवळून दाखवूया पण नाव बघू शकता तुम्ही, हे बघू शकता. आणि तू
हे किचवंड आहे.
बघू शकतेस तू इकडं मला दाखव ना, म्हणजे असं बसतो मी.
हे बघा बोट, बघा बोट.
हे बघा, आ हा हा, एक नंबर राव, फील भारी वाटतंय. असं पण बसू शकता तुम्ही आणि असं पण बसू शकता, एक नंबर भारी आहे.
<laughs>
आणि बरेच दिवसांनी इकडं आल्यानंतर नाव वगैरे बघायला भेटलं. आणि पाणी पण जास्त पाऊस झाल्यामुळं पाणी पण खूपच आहे.
हे बघा इकडे पण आहे मोठी नाव.
हा, मोठी नाव तिकडे पण आहे, भारी वाटतंय.
एकदम शांतता आहे.
आणि फिलिंग फील फी हा माझं फिलिंग आता विचारलं तर फिलिंग माझा ढगात आहे, ढगात फिलिंग आहे.
कधी सकाळी भरते ना, ओटी भरते ढगात.
एक नंबर राव, एक भारी. आणि काय सांगत होतं की शेंगदाणे वगैरे भारी होता, भाजलेली शेंगदाणे, कुरकुरीत शेंगदाणे वगैरे खाल्लं. आणि एक छोटासा व्हिडिओ बनावं असं वाटलं. बघू शकते इकडे मच्छीमार वगैरे करू शक करतात इकडे सगळं बघू शकते.
हम्म त्यांचे एरिया डिवाइड करून घेतात ना.
त्यांची त्यांची एरिया आहेत, त्या एरियामध्ये ती विकत घेतलेलं असतं, त्या एरियामध्ये मच्छीमार करत असतात. आणि इथं नाव कसं आलं दाखव इकडं माझ्याकडं. इकडं नाव कसं आलं, आता पाणी नाही नाव कसं आलं, त्याचं एक स्टोरी आहे. रात्री पाणी म्हणजे ओटी भरतं म्हणतात, काय म्हणतात त्याला, हा ओटी भरणी.
हम्म ओटी भर
ओटी भरणी झाल्यानंतर त्या पाण्यातून इकडं येतात नाव आणि परत पाणी तिकडे जातो, म्हणजे रिटर्न सकाळ झाल्यानंतर पाणी तिकडे गेल्यानंतर इथं राहतं, परत पाणी आल्यानंतर पण घेऊन जातात आणि चिखलातनं पण वढून त्या मशीनद्वारे घेऊन जात असतात. बघू शकता तुम्ही. आणि इकडे शेवाळे वगैरे खालचं जर शेवाळे दाखव, हे बघ शेवाळे कसं आहे, शेवाळे घसरलेलं असतं. आणि पाणी जे कचरा उभारलेलं आहे ना,
इथपर्यंत येते ना पाणी, इथपर्यंत येते ना हे लाईन. हा तिथपर्यंत.
पाणी वगैरे त्या लेवलला असतो आणि बघू शकता तुम्ही. आणि बरंच म्हणजे आता पब्लिक थोडंफार कमी आहे, कमी पब्लिक आहे, खूपच भारी वाटतं राव. आणि इकडे विमान एक दाखवून टाक, विमान बघू शकता तुम्ही, तिकडे ढगात विमान चाललेले आहे, बघू शकता, बघू शकता तुम्ही.
<laughs> खूप जातात विमान. हे बघा.
एवढा एक नंबर. बस तेवढंच. आता आता मी थोडंसं ना ह्या नावाचं फिलिंग घेतो मी.
हे काय?
ते काम कर, तू घे, म्हणजे तुला कसं वाटतं मी विचारतो वगैरे. बघू शकता तुम्ही इथं शिंपल्या वगैरे बघू शकता मित्रांनो, शिंपल्या वगैरे बघू शकता तुम्ही. हे बघा शिंपल्या, हे बघा शिंपल्या, ही शिंपल्या आहेत, शिंपल्या असते, खूपच शिंपले असतात.
शिंपले आहेत ते. हे बघा, हे कुठून येतो एवढं सर्फ एक्सेल वगैरे?
हा खूपच पाण्याला प्रेशर असल्यामुळं खूपच कचरा इकडे येतोय.
एवढा कचरा.
आणि इकडे बघू शकता कचरा वगैरे कसं पडलेलं आहे इकडे. आणि इकडे जे जुना नाव वगैरे आहे. आणि इकडचं मागचं लोकेशन आहे, इकडे गेल्यानंतर आपण वाशीगाव लागतो. इकडं वर गेल्यानंतर वाशीचा हायवे, आणि इकडे गेल्यानंतर ते जे ब्रिज जे दिसतंय ना, ओल्ड मुंबईला जाण्यासाठी ब्रिज आहे. आणि पलीकडं ते रेल्वे ट्रॅक पण आहे.
छोटे छोटे मासे,
तसंच इकडे गेलं तर मानकूर गाव आहे, तिकडं मानकूर झाल्यानंतर इकडं खाली मुलुंड आहे, कोपरखैराणे, हे वाशी, वाशीचं गाव ह्या पाठीमागं आहे, बघू शकता तुम्ही. आणि महत्त्वाचं काय सांगायचं होतं की हां हां आता तुम्हाला महत्त्वाचं काय सांगायचं होतं की अजून एक गोष्ट झूम करून दाखवावं लागेल, मासं कसं फिरत आहेत बघू शकता तुम्ही.
छोटे छोटे मासे बघा ना कसे दिसते वर मासे.
थोडंसं चिखलामध्ये मी तुम्हाला झूम करून दाखवतो, बघू शकता तुम्ही. हे बघा मासं कसं फिरत आहेत, खूपच असं फ्रेश वाटतंय आणि खूप भारी वाटतं राव. आणि एकवीरा आई ह्या बोटाचं नाव आहे. तुला कसं फील होतं? पाण्यात नाहीस तू आता, पाण्याचं तुला भीती वाटतंय मला माहिती आहे, म्हणून म्हटलं की ह्यात विचारलं. कसं वाटतंय?
छान वाटतंय. पाण्यात गेल्यावर कळेल अजून कसं वाटेल ते इथे.
छान वाटतंय. म्हणजे आत तू गेली होतीस ना, म्हणजे त्यात पण आपण व्लॉग नवीन करायचं आहे आपण न, नाही आपण वेगळं एक व्लॉग करायचं आहे की तू फर्स्ट टाइम
गेलेले पण एवढ्या मोठ्या, हा गेले होते मी, गेले होते मी समुद्रामध्ये तीन तास कंटिन्यू बोट मध्ये होते मी.
आहे ना, मग आपण ते एक व्लॉग वेगळं केलं तर चालेल का? म्हणजे कसं फील होतं, काय होतं, कधी आलीस तू मुंबईला, ते पण एक नवीन व्हिडिओ आपण बनवायचा आहे.
हा
पण आता तुला इथं कसं वाटतं?
करूया ना. छान वाटतं.
हम्म.
असं एकदम समुद्र बघितला की भीती वाटते, पण एकदा पाण्यात गेले की काहीच नाही वाटत, छान वाटतं.
हा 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 हा
आणि तिकडे तर ना आम्ही कुठे गेलेलो एलिफंटा केव्जला, असे बर्ड्स वगैरे छान, म्हणजे एकदम हवा मस्त फ्रेश येते आणि छान दिसतं असं, बर्ड्स वगैरे येतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. छान दिसतंय ना. हम्म. आता इथं ओटी भरल्यानंतर लई भारी वाटतंय, आवाज येते असं पाण्याचा झुळझुळ येतो.
हम्म
नेक्स्ट टाइम आपण पाणी सकाळ सकाळी येऊयात कधीतरी एक दिवशी, म्हणजे संडेला यावं लागेल आपल्याला.
हम्म
संडेला इकडं पाणी आलेलं असतंय, खूप भारी वाटतंय. आणि इकडं झाडं कशाचे आहेत ते पण थोडंफार, हां म्हणजे पहाटे म्हणजे तीन वाजता येत असतं ती वटी भरत असतो.
पहाटे I think येतं ना. हम्म. अच्छा.
मग प-, पहाटे झाल्यानंतर परत ते वटी भरणं म्हणजे पाणी रिटर्न जात आहे.
हम्म.
मग मच्छीमारी वगैरे सकाळी असतात, तर आपण त्या एक व्हिडिओ बनवून दाखवायला पाहिजे असं मला वाटतंय.
मच्छी वेगवेगळ्या प्रकारचे मच्छी आहेत या समुद्रामध्ये.
हां, हम्म. समुद्रामध्ये जुगावमध्ये पण आहे विकायला, इकडूनच घेऊन जातात ते.
जुगामध्ये आणतात ना विकायला. जे मी मच्छी कधी बघितलं नव्हतं ते पण मी इथं आल्यानंतर बघितलं.
हम्म, म्हणजे मुंबईमध्ये ना असं एक ही हे नाही की बाबा सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला भेटतात.
बापरे. <laughs> हा,
आता आपण ना इथला झाडं कुठल्या प्रकारची असतात ते इथं दाखवूया, ते झाडाचं पान दाखवूया. गावाकडे लिंबाचं झाड असतो, बाबळीचं झाड असतं आणि बरेच झाडं असतात. इकडचं हे वेगळ्या प्रकारचं झाड आहेत, बघू शकता. असं आहे, असं जाळी वगैरे लावलेली असतात. काय कचरा जास्त येऊ नये आणि तिकडंच दगडामध्ये फसावून दगड पण इकडे टाकलेले आहेत, बघू शकता तुम्ही. खूपच कचरा ह्या साईडला आहे, जरा जपूनच पाय ठेवावं लागतंय. दीपा, तुला आता आपण ही मिनी सागर विहारमध्ये, वाशीमध्ये सागर विहारमध्ये आल्यानंतर कसं वाटलं?
सागर विहार
भारी वाटलं का नाही?
एकदम फ्रेश वाटतं इथे, एकदम शांतता.
एकदम फ्रेश आणि असं वाटतंय की आपण मुंबईमध्ये नाही असं वाटतंय.
हा,
आणि काम वगैरे भरपूर केलं, थकल्यानंतर इकडे येऊन बसल्यानंतर पण खूप भारी वाटतंय राव.
एकदम शांतता. ज्यांना शांतता हवी आहे त्यांनी इथे यावे.
हां, ज्यांनी व्हिजिट केलं नाही तुम्ही पण येऊ शकता. आणि मुंबईचे लोक तरी काय सगळेजण येत असतात. आणि तसंच काय तू सांगू शकशील का चॅनलच्या संदर्भात? आमच्या व्हिडिओला सगळेजण लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करायला विसरू नका.
सगळ्यांनी करा आणि तुमचा चांगला सपोर्ट भेटतोय असं सगळ्यांनी प्रतिसाद द्यावा.
Thank you so much,
आमचे आम्ही नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येऊ. Thank you. <laughs>
thank you so much.